डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गुन्हेगारावर कारवाई, राज्य संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विटभट्टी कामगार संघटनेचा.
झालीच पाहिजे. झालं ना?
एक मिनिट रेकॉर्डिंग चालू करा. आज या ठिकाणी आमच्या पुढे घ्या विटभट्टी कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही एक महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष व जिल्हाध्यक्ष बुचुडे साहेब, आमच्या जे शिंदे कुटुंबावर जो अन्याय झालेला आहे तो आम्हाला निश्चित माहीत नाही, पण त्यांनी आमच्याकडे लेखी तक्रार केल्यानुसार आम्ही सत सत्तावीस बाराला अहमदनगर जिल्हा एस पी साहेबाकडे उपोषण केलं होतं. त्या संदर्भामध्ये एस पी साहेबांनी डेप्युटी साहेबाला पत्र दिलं होतं, परंतु एक महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यात कुठलीही कारवाई झाली नाही. म्हणून आम्ही कामगार संघटनेच्या वतीनं पुन्हा या ठिकाणी लोणी पोलीस स्टेशनच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसलो होतो. परंतु लोणी पी आय साहेब माननीय वाघ साहेब यांनी कालही अत्यंत एक चांगली चर्चा केली. आजही त्यांचं विचार आणि असे अधिकारी या ठिकाणी जर आले तर निश्चितपणे लोणी पोलीस स्टेशन किंवा या परिसरामध्ये गरिबावर अन्याय होणार नाही किंवा त्याची दक्षता घेतली जाईल असं आमच्या बोलण्यातून लक्षात आल्यामुळं आम्ही या ठिकाणी आज उपोषण थांबवतो. आणि वाघ साहेबांनी आम्हाला लेखी स्वरूपामध्ये योग्य चौकशी करून यांचे जबाब घेऊन जे सत्य आहे, आमची चूक असेल तर आमच्यावर कारवाई करावी आणि आमची चूक नसेल तर समोरच्या लोकांवर व्यक्तीवर कडक कारवाई करावी, हीच आम्ही या ठिकाणी मागणी करतो. असं निवेदन मी या ठिकाणी वाघ साहेबांना देतोय. धन्यवाद. बुचुडे साहेब, तुम्ही जिल्हा अध्यक्ष, आम्हाला काय आम्हाला
धन्यवाद.
तुम्ही बोला साहेब, सांगा ना, आश्वासन दिलं ना?
नाही, आम्ही मी सगळं ऐकलं चला द्या बंद करा.
ओके ओके.